स्वप्न तेच जे झोप उडवतात. ही ओळ ऐकली की डोळ्यांसमोर एकच नाव येतं, डॉक्टर APJ Abdul Kalam. भारताचे माजी राष्ट्रपती, महान वैज्ञानिक आणि लाखो तरुणांचं प्रेरणास्थान. एका मासळी विकणाऱ्या कुटुंबातून आलेला हा मुलगा पुढे देशाचा मिसाईल मॅन आणि राष्ट्रपती झाला. आता ह्याच थोर माणसाची जीवन कहाणी मोठ्या पडद्यावर येते. होय, आणि ती कहाणी साकारणारे south superstar Dhanush. Cannes Film Festival 2025 मध्ये Kalam Missile Man of India या biopic ची धमाकेदार घोषणा झाली आहे. धनुषनं पोस्टमध्ये म्हटलंय, कलाम सरांचं पात्र साकारताना मला नम्र वाटतंय. ते केवळ राष्ट्रपती नव्हते, ते एक विचार होते आणि ही माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. इतकंच नाही, पोस्टर रिलीज होताच इंटरनेटवर आग लागली आहे. फॅन्स तर आतापासूनच म्हणतायत की नॅशनल अवॉर्ड कन्फर्म आहे. मात्र चित्रपटाचं दिग्दर्शक ओम राऊत करतायत, ज्यांनी आदिपुरुष हा सिनेमा बनवला होता. म्हणून काही जण थोडे चिंतेत आणि नाराज आहेत. पण विषय कलाम यांचा आहे, त्यामुळे प्रेक्षकही आशावादी आहेत. कलाम सरांनी एकदा म्हटलं होतं, "Great dreams of great dreamers are always transcended." आता त्यांचं स्वप्न रुपेरी पडद्यावर पाहायला मिळणार आणि तो अनुभव नक्कीच खास असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.